नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आहे आंतरराष्ट्रीय महिला दिवस या विषयावर. ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. तर मग सुरू करूया पहिल्या भागाला. प्रश्न क्रमांक एक, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, दरवर्षी आठ मार्च या दिवशी महिलांचे हक्क, समानता आणि सशक्तीकरण याचे प्रतीक म्हणून आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे अकरामध्ये पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय महिला दिवस कोणत्या चार देशांमध्ये साजरा करण्यात आला? मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात युरोप आणि उत्तर अमेरिकेतील कामगार चळवळीतून झाली होती. एकोणीसशे अकरामध्ये ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंडमध्ये पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संयुक्त राष्ट्रांनी कोणत्या वर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिवस अधिकृतरित्या साजरा करण्यास सुरुवात केली? मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये महिला वर्ष घोषित केले आणि अधिकृतरित्या आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. महिला दिन साजरा करण्यामागील पुढीलपैकी मुख्य उद्देश काय आहे? मित्रांनो, महिला दिन हा दिवस महिलांचे हक्क, समानता आणि योगदान याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. कोणत्या वर्षी महिलांना भारतात मतदानाचा हक्क मिळाला? मित्रांनो, एकोणीसशे पन्नासमध्ये भारताच्या संविधानात महिलांना मतदानाचा समान हक्क मिळाला. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने कोणता रंग महिलांच्या हक्काचे प्रतीक मानला जातो?
मित्रांनो, महिला दिनाच्या निमित्ताने जांभळा रंग न्याय, प्रतिष्ठा आणि सशक्तीकरणाचे प्रतीक मानला जातो. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? मित्रांनो, एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सुचेता कृपलानी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या आणि त्या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री ठरल्या. मिसाईल वुमन ऑफ इंडिया म्हणून कोण ओळखल्या जातात? मित्रांनो, महिला वैज्ञानिक टेसी थॉमस यांनी क्षेपणास्त्र तंत्रज्ञानात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनाच मिसाईल वुमन ऑफ इंडिया म्हटले जाते. भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिभाताई पाटील दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीत भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार महिलांना समान हक्क देण्यात आले आहेत? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद क्रमांक चौदा, पंधरा, सोळा आणि सतरानुसार भारतातील सर्व नागरिकांना समानतेचा हक्क आहे. त्यानुसारच महिलांना सुद्धा समानतेचा हक्क आहे. कोणत्या वर्षी नोबेल शांतता पुरस्कार प्रथमच एका महिलेला मिळाला? मित्रांनो, ऑस्ट्रियन नागरिक बर्था फॉन सटनर या एकोणीसशे पाचमध्ये नोबेल शांतता पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला होत्या. त्यांनी युद्धाऐवजी शांततेवर आधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्था विकसित करण्यास मदत केली होती. भारतातील पहिल्या महिला पायलट कोण होत्या? मित्रांनो, एकोणीसशे छत्तीसमध्ये सरला ठकराल या विमान चालवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. जागतिक स्तरावरील वुमन ऑफ the year हा पुरस्कार कोण देते?
मित्रांनो, प्रतिष्ठित टाइम मॅगझिन दरवर्षी विविध क्षेत्रातील प्रभावशाली महिलांना वुमन ऑफ the year हा पुरस्कार देते. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? मित्रांनो, अठराशे शहाऐंशीमध्ये आनंदीबाई जोशी या भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर झाल्या. भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण होत्या? मित्रांनो, दूरदर्शनवरील उडान या मालिकेमुळे घराघरात पोचलेल्या किरण बेदी एकोणीसशे बहात्तरमध्ये भारताच्या पहिल्या महिला I P S अधिकारी झाल्या. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिवस या निमित्ताने सादर केलेल्या प्रश्नमंजुषेचा पहिला भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरे बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.